हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराज सर्वांना सुखात, समाधानात व आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते व जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहताय तर सर्वांचे मनापासून आभार मानते. तर आता लवकरच नवरात्रीची सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्र ही सर्व नवरात्रांमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमी या काळात शारदीय नवरात्र आहे. यात आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. त्यात घटस्थापना असेल, दुर्गा सप्तशती पाठ असेल, कुंकुमार्चन असेल, कन्यापूजन, होम हवन, देवीची ओटी भरणे, अखंड दिवा या गोष्टी केल्या जातात. तसेच नवदुर्गेच्या 9 रूपांची पूजा आपण करत असतो. देवींच्या 9 रूपांची पूजा करतो. त्याचबरोबर 9 माळ, 9 रंग, 9 नैवेद्य या गोष्टी देखील केल्या जातात. तर शारदीय नवरात्र ही सर्वात महत्त्वाची नवरात्र मानली जाते. वर्षात एकूण 4 नवरात्री असतात. 2 गुप्त नवरात्री असतात, तिसरी चैत्र नवरात्र व सर्वात महत्त्वाची शारदीय नवरात्र मानली जाते. ही नवरात्र 22 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर या 11 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायला मिळणार आहे. जेवढी सेवा आराधना आपण आपल्या कुलदेवतेची करू तेवढी तिचा आशीर्वाद, कृपाछत्र आपल्याला मिळते व ज्या घरावर कुलदेवतेचा हात आशीर्वाद असतो त्या घरात कशाचीच कमतरता राहत नाही किंवा भासत नाही. तर देवीची ही 9 रूपे कोणती? तर पहिल्या दिवशी आपल्याला देवी शैलपुत्रीची पूजा करायची असते. दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. तर पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. कात्यायनी देवीची सहाव्या दिवशी पूजा केली जाते. तर सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा करतात. आठव्या दिवशी महागौरी मातेची पूजा केली जाते व नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करतात. तर 2025मध्ये नवरात्रीतील पहिली माळ ही 22 सप्टेंबर सोमवार रोजी आहे. तर दुसरी माळ ही 23 तारखेला आहे व यावेळेस तिसरी माळ ही 2 दिवस आली आहे, म्हणजे 24 व 25 या 2 तारखेला तिसरी माळ असणार आहे. 26 तारखेला चौथी माळ असणार आहे, परंतु ललिता पंचमी आपल्याला याच दिवशी साजरी करायची आहे. तर 27 तारखेला पंचमी म्हणजेच पाचवी माळ असणार आहे. 28 तारखेला सहावी माळ, 29 तारखेला सातवी माळ, 30 तारखेला आठवी माळ, तर 1 तारखेला नवमी म्हणजेच नववी माळ असणार आहे व 2 तारखेला आहे दशमी म्हणजेच दहावी माळ असणार आहे. तर आता या ठिकाणी 26 तारखेला चौथी माळ असणार आहे व याच दिवशी ललिता पंचमी साजरी करायची आहे. कारण चतुर्थी तिथी या दिवशी सकाळी 9:32 संपणार आहे. त्यानंतर 9:33 पंचमी तिथी चालू होत आहे. त्यामुळे या दिवशीच ललिता पंचमी साजरी करायची आहे.
व 27 तारखेला पाचवी माळ असणार आहे. जर तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीही या काही गोष्टी आपल्याला या 9 ते 10 दिवसात करायच्या आहेत. या काळात आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे, दुर्गा सप्तशती पाठ अवश्य करावा, कन्यापूजन करावे, तर या गोष्टी तुम्ही कराव्यात. तसेच या काळात मांसाहार वर्ज्य करावा, ब्रह्मचर्याचे पालन करावे. या काही गोष्टी प्रत्येकानेच पालन करावे, कारण तुमच्या घरी घट तुम्ही बसवले असेल किंवा नसेल तरी काही ठिकाणी एकत्र कुटुंब असेल तर एकच ठिकाणी घट बसवले जाते व तुम्ही काही कारणास्तव दुसरीकडे राहता, मग त्यांनी घट नाही बसवले तरी अखंड दिवा तुम्ही लावू शकता. तर दुर्गापाठ तुम्ही करू शकता. तर या गोष्टी तुम्ही करू शकता. तर आता घट बसवताना आपण फक्त कुलदेवतेला घटी बसवावे, कुलदेवतेचा टाक घटी बसवावा, इतर देवांचे टाक आपल्याला घटी बसवायचे नाहीत. तसेच आपल्याला या काळात उपवास करायचा असतो. तर बरेच जण बसता उठता उपवास करता, तर बरेच जण संपूर्ण 9 दिवस नवरात्रीचे उपवास करता. तर हा उपवास स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. तर काही ठिकाणी नवव्या माळीला घट हलवला जातो, तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो. आता ज्यांच्याकडे नवव्या माळीला घट हलवला जातो त्यांनी त्याच दिवशी उपवास सोडावा व दसऱ्याच्या दिवशी घट हलवत असाल तर दसऱ्याच्या दिवशी घटाचा उपवास सोडला जातो. ज्या पद्धतीने तुमच्याकडे असेल तुम्ही त्याप्रमाणे हे करावे. तर बरेच जण या काळात चप्पल घालत नाही, गादीवर झोपत नाही, हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा व सेवेचा भाग होय. तर या काळात देवी सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असते, त्यामुळे आपल्या घरातील कटकटी, भांडण या गोष्टी आपण करू नये. घरातील वातावरण सात्विक, धार्मिक व आनंदाचे ठेवावे. या गोष्टी स्त्री असो किंवा पुरुष या दोघांनीही या गोष्टींची काळजी घ्यावी. त्याचबरोबर जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडून हे घट बसवून घ्यावे, मग पाचव्या दिवसापासून तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला घट बसवता येणार नाही. तसेच या काळात घरातील वातावरण शुद्ध व सात्विक ठेवावे. अखंड दिव्याचे तुम्ही लक्ष ठेवावे. घटाला थोडे थोडे पाणी घालत राहावे. रोज देवपूजा करावी व माता कुलदेवतेची सेवा उपासना जास्तीत जास्त करावी. तर रोज आपल्याला देव धुवायचे नाहीत, तर देवांची कोरडीच पूजा केली जाते. देवांना फुले वाहिली जातात, दीप लावला जातो, धूपदीप दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला देवांची पूजा करायची आहे. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या Shree ganeshay या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.